नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्यात महिलांनी आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या आरोग्यासाठी करावे हे एक काम. मित्रांनो, सगळ्यात पवित्र पावन महिना श्रावण सुरू झालेला आहे. महादेवाचा हा महिना मानला जातो. जर महिलांनी आपल्या मुलांसाठी या श्रावण महिन्यात महादेवाची सेवा केली किंवा महादेवाला प्रार्थना केली आपल्या मुलांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, आरोग्यासाठी, तर महादेव त्या गोष्टी नक्की ऐकतात आणि मुलांची प्रगती देखील होती आणि मुलांचे आरोग्य देखील चांगले राहते. तर हे फक्त महिलांनी करायचे आहे. जर तुम्हालाही तुमच्या मुलांची प्रगती करायची असेल, त्यांचे आरोग्य चांगले राहावे असे तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही सुद्धा हे एक काम अवश्य करा. हे काम म्हणजे श्रावणाच्या प्रत्येक दिवशी महिनाभर जेवढेही दिवस आता श्रावणाला बाकी असतील तेवढे संपूर्ण दिवस रोज संध्याकाळी महिलांनी एकवीस वेळेस हा मंत्र बोलायचा आहे. कितीही दिवस बाकी राहू द्या, हा व्हिडिओ तुम्ही केव्हाही बघत असाल, जर श्रावण महिना सुरू आहे आणि दहा पंधरा दिवस जरी बाकी असतील श्रावणाला, तरी तुम्ही हा मंत्र जप रोज संध्याकाळी करायचा आहे. फक्त संध्याकाळी मंत्र जप करताना तुम्हाला एक ग्लास पाणी देवघरात ठेवायचं आहे आणि दिवा किंवा अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. मित्रांनो, महादेवाचा हा मंत्र तुम्हाला फक्त एकवीस वेळेस बोलायचा आहे. मंत्र जप झाल्यानंतर तुम्ही ते ग्लासातले पाणी तुमच्या मुलांना प्यायला द्यावे. मुलं जर त्यावेळेस पाणी पिऊ शकत नसाल तर तुम्ही ते पाणी तुमच्या माठामध्ये किंवा जिथेही तुम्ही पाणी पिण्याचे भरत असाल त्या पाण्यामध्ये तुम्ही ते मिश्रित करावे, मिक्स करावे, म्हणजे सगळेच लोक ते पाणी पिऊ शकतील तरी चालेल आणि जर मुलांना दिले तरी चालतं. पण तुम्ही एक ग्लास पाणी ठेवायला अजिबात तिथे विसरायचं नाही, कारण तुम्ही जर मंत्रजप कराल तेव्हा त्याची दैवीय शक्ती, त्याची ऊर्जा त्या पाण्यात उतरत असते. तर नक्की आपल्या मुलांसाठी महिलांनी हा मंत्र जप श्रावण महिन्यात एकवीस वेळेस नक्की करावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.